सर्वांना जय शिवराय. आज आपण आलेलो आहोत तुंग किल्ला पाहण्यासाठी आणि तुंग किल्ल्याच्या सध्या आपण पायथ्याशी आहोत आणि हा बाजूचा पूर्ण क्लायमेट व्ह्यू आपण पाहू शकतो. म्हणजे इथं पाऊस येतो आहे आणि आपल्याला आता जायचंय तुंग किल्ल्यावरती. तुंग किल्ल्यावरती आपल्याला विशेषतः काय काय पाहायचंय ते इथे एक मॅप लावलेला आहे, त्याच्यामध्ये आपण सविस्तर पाहू शकतो. म्हणजे महाद्वार, गणेश मंदिर, गणेश टाकव, त्याच्यानंतर वाड्याचे काही अवशेष आपल्याला तिथं पाहायला भेटणार आहेत. त्याचबरोबर गुहेतील एक टाकंसुद्धा आहे, तेही आपण त्याची माहिती वरती गेल्यानंतर सविस्तर बघणार आहोत. तसाच इथलील तुंग किल्ल्यावरचा बाले किल्ला व सगळ्यात विशेष म्हणजे तुंगाई मंदिर, म्हणजे शेवटच्या टोकापर्यंत आपण जाणार आहोत. इथून किल्ल्याच्या म्हणजे पायऱ्या आहेत, अशाच आपण वरती जाणार आहोत. तर चला या सविस्तर आपण गडावर जात जात पाहूया. पायऱ्या संपून पुढे आपण पाहू शकतो हा पायरीचा भाग संपून मग थोडासा चढण्यासाठी अवघड असा कठीण मार्ग आहे. तसं पाहता आपण किल्ल्याला म्हणू शकतो कठीण गड म्हणून. पावसामुळं वातावरण खूप जरा बिघडलेलं आहे, तरी आपण थोडाफार म्हणजे किल्ला कव्हर करण्याचा प्रयत्न करतोय आणि असा करत करत आपण आत्ता पोहोचलेलो आहोत. हा जो समोर दिसतोय तो आहे गणेश दरवाजा आणि हा दरवाजा आपण पाहताना आपल्याला मधल्या बाजूने दिसून येतो. हा जो दरवाजा आहे तो लाकडाचा आहे, पण ह्याचं जे वजन आहे इथल्या माणसांच्या माहितीनुसार हा दरवाजाचं वजन साधारण 95 किलो आहे आणि याला रात्री 10:30 वाजल्यापासून 5:30च्या सुमारास हा दरवाजा गडावर मुलांनी चढवलेला आहे. हा दरवाजा आपण पाहू शकतो, हे बघा, हा जो आहे तो किल्ल्यावरचा दृश्य आहे. हा गडाचं नावच आहे कठीणगड, त्याच्यामुळे तुम्हाला हा सगळा जो मार्ग दिसतो आहे वरती जाण्याचा तो कठीण दिसतो आहे. ह्या मार्गावरूनच कदाचित ह्या गडाचं नाव कठीणगड असं ठेवलं गेलं असावं. वरती जाताना आपल्याला प्रत्येक एक एक गोष्टीची आपण माहिती घेणारच आहोत, पण हा सध्याला पाहून घेऊयात आपण गणेश दरवाजा सविस्तर.
आतील बाजूला आल्याच्या नंतर लगेच आपणाला ह्या दोन्ही बाजूंनी दोन देवळ्या अशा पाहायला भेटतात. ह्या देवळ्या आपण पाहू शकतो. आणि ह्या गडाचा म्हणजे गड लहान असल्यामुळे या गडावर जास्त संख्या नाही, परंतु साधारणतः 200 ते 300 मावळे राहू शकतील अशी ही गडव्यवस्था केलेली आहे. आणि हा विशेष म्हणजे हा गड कशासाठी निवडला गेला तर बाजूच्या गडांवरती निरीक्षण ठेवण्यासाठी किंवा शत्रू हालचाली समजून घेण्यासाठी. हा गड तसा तुंग म्हणून ओळखला जातोच, परंतु हा गड नेमका कठीण गड म्हणून ओळखला जातो, कारण शत्रूला इथे येणं हे खूपच कठीण होतं. आणि ह्या सगळ्या गोष्टी लक्षात घेऊन या गडाची विशेष संरक्षणासाठी नियुक्ती केलेली आपल्याला दिसून येते. हा भाग आपण वरचा पाहू शकतो. इथून आपल्याला अजून गणेश देवीचं मंदिर हे सर्व काही पाहायचे. वरील माचीवर हे गणेशाचे उजव्या सोंडाचे मंदिर आहे. बहुतांश वेळा आपल्याला गडावर शक्तिदेवता दिसून येतात, परंतु या गडाच्या माचीवर आपल्याला विशेष म्हणून बुद्धी देवता हे गणेश देवता आपल्याला दिसून येतात आणि त्यांचं पूजनही झालेलं आहे. गणेश मंदिराच्या समोरच कचेरी जाते म्हणून हे काही अवशेष आपल्याला आढळतात, जेथे की महाराजांच्या वेळेसला जो आवक जावक कक्ष आहे, ज्यांची तपासणी व्हायची किंवा ती ही कचेरी म्हणून ओळखली जायची आणि त्याचे काही अवशेष आपण आत्ता इथे बघू शकतो. तर आपण आत्ता गडावरती पोहोचलेलो आहोत आणि हे सर्व बाजूनी तुम्ही बघू शकता हा अँगल. मुख्यतः हा अँगल जर आपण पाहायला गेला तर 360 अंशांनी हा पूर्ण अँगल दिसतोय आपल्याला. आणि हा जो भाग बघता तुम्ही, तो पूर्ण जो भाग आहे तो नदींनी वेढलेला आहे आणि जो पवना नदी आहे त्या पवना नदीने हा पूर्ण 360 डिग्रीचा व्ह्यू आपल्याला दिसतो आहे. आणि तो आपण डोंगर माथ्यावरती आलेले आणि इथं आल्याच्या नंतर आपण जसं की म्हणलं होतं गडावरती तुंगाई देवीचं मंदिर आहे आणि मग ते मंदिर मी तुम्हाला दाखवते. हे आहे गडावरील तुंगाई देवीचं मंदिर.